मराठा आरक्षणाचा कृती अहवाल विधिमंडळात मंजूर करण्यात आला असून मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आले. या ऐतिहासिक निर्णयाचा जल्लोष करत उमरगा तालुका भाजपतर्फे शहरामध्ये आतिषबाजी करून फडणवीस सरकारचे आभार व्यक्त करण्यात आले.
उस्मानाबाद जिल्हा परिषद बांधकाम आणि अर्थ सभापती ॲडव्होकेट अभय चालुक्य धारूरकर गुरुजी, पंचायत समिती उपसभापती युवराज जाधव, भाजप नेते कैलास शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष माधव पवार, उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रमेश माने, संचालक बाळू माने, उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, भाजप तालुका उपाध्यक्ष पंडित शिंदे, जिल्हा परिषद सदस्य दिग्विजय शिंदे, नगरसेवक आकाश शिंदे, गटनेते इरप्पा घोडके, इतर नगरसेवक आणि बहुसंख्येने भाजप कार्यकर्ते, मराठा बांधव उमरगा शहरातून पदयात्रा काढून शहरातील छत्रपती शिवाजी चौकामध्ये एकत्र झाले आणि महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फडणवीस सरकार जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. मराठा आरक्षणाचा कृती अहवाल विधानसभेमध्ये सादर करण्यात आला असून ओबीसीला धक्का लावण्यात आलेला नाही. आरक्षण विधेयक मंजूर होण्यामध्ये कोणतीही अडचण आली नाही. या विधेयकात मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आले असून मराठा समाजाचा SEBC प्रवर्गात समावेश करण्यात आला. दरम्यान धनगर आरक्षणासंदर्भातही लवकरच पावले उचलली जातील असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितले.
या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं उमरगा तालुक्या, उमरगा लोहारा तालुका मराठा समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो की इतके वर्ष जो हा प्रश्न मराठा आरक्षणाचा प्रलंबित होता, त्यांनी तो विधेयक आज विधानसभेत मांडून त्या विधेयकाला एक कायदेशीर हे करून मान्यता प्राप्त करून दिलेली आहे.
मराठा समाजाला आरक्षण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही सभागृहात मांडून बहुमत मिळवलं आहे. याबद्दल त्यांचं भारतीय जनता पार्टी उमरगा व मराठा समाज यांच्यातर्फे अभिनंदन करण्यात येत आहे. आणि हे जे आरक्षण दिलेलं आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.